गुजराती मारवाडी महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राचं मीठ खाऊन माजलेत साले.
तुम्ही मराठी लोग तुम मराठी लोग अ, गंदे कुछ भी खाते हैं.
आणि शुक्लाला चांगलं ओळखते.
तुम झोपड़पट्टी में जाके रहो, तुम थर्ड क्लास क्वालिटी के लोग हो.
मराठी कुटुंबाला कशा पद्धतीनं अख्ख्या टोळक्यानं मारहाण केली आणि वरून शिवीगाळी करतात, जीवे मारण्याचा सुद्धा प्रयत्न होता. भाजपनी जे अमराठी अर्थात परप्रांतीय बोकांडी घेतलेले आहेत सत्ताधाऱ्यांनी, त्याचे हे प्रताप आहे. ज्या गुजरात्या मारवाड्यांना महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना जागा दिली, दुकानं दिले, व्यवसाय करण्याची संधी दिली, तीच गुजराती मारवाडी जी मराठी माणसाची मुंबई आहे त्या मुंबईमध्ये मराठी माणसालाच राहू देत नाहीत. मुंबईत राहून मराठी माणसाला माजुरडे म्हणणारे, घाणेरडे म्हणणारे हे गुजराती मारवाडी महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राचं मीठ खाऊन माजलेत साले. काय झालं मग कल्याणमध्ये, मुंबईमध्ये एका मराठी कुटुंबाला कशा पद्धतीनं अख्ख्या टोळक्यानं मारहाण केली आणि वरून शिवीगाळी करतात, जीवे मारण्याचा सुद्धा प्रयत्न होता. भाजपनी जे अमराठी अर्थात परप्रांतीय बोकांडी घेतलेले आहेत सत्ताधाऱ्यांनी, त्याचे हे प्रताप आहेत. आणि ये तो झाकी है, आगे आगे देखो होता है क्या, अशी परिस्थिती म्हणावं लागेल. हे राजस्थानी गुजराती मारवाडी पोटा पाण्यासाठी, पोट भरण्यासाठी महाराष्ट्रामध्ये येतात आणि आता इंग्रजांपेक्षा बेकार अवलादी हे झालेले आहेत. इंग्रज तरी इथं व्यापाराला आले, राज्यकर्ते बनले आणि परत हकलून दिलं. या गुजराती मारवाड्यांचं काय करायचं? हे गुजराती मारवाडी इथं येतात, आता सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात संपूर्ण मार्केट ताब्यात घेतलं, सगळं अर्थ सत्ता त्यांच्या हातात आहे, शहरांमध्ये सगळ्या सोसायट्या त्यांच्याच आहे. म्हणजे ज्या गुजरात्या मारवाड्यांना महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना जागा दिली, दुकानं दिले, व्यवसाय करण्याची संधी दिली, तीच गुजराती मारवाडी जी मराठी माणसाची मुंबई आहे त्या मुंबईमध्ये मराठी माणसालाच राहू देत नाहीत. ते काय म्हणतात याच्यावर चर्चा करायची, त्यांचा माज उतरवला पाहिजे. जर मराठी माणसांनो आता आपण गप्प बसलो तर नंतर काही होणार नाही.
म्हातारी मेल्याचं दुःख नसतं, काळ सोखावतो. सरकार ह्या गुजराती मारवाड्यांनाच पाठीशी घालणार. अरे सध्याच्या मंत्रिमंडळात तीन ते चार पाच लोक हे अमराठी आहेत. हेच आहेत परप्रांतीय, हेच आहेत शहा, हेच आहेत वेगळ्या वेगळ्या आडनावं घेऊन या महाराष्ट्राची सत्ता त्या ठिकाणी बळकावणारे. आणि ह्यांचे चेले चपाटे आता मराठी माणसावर दादागिरी करतात. मुंबई भविष्यात आपली राहील की नाही माहीत नाही. सावधान मराठी माणसा, जागा हो, अन्यथा तुला ताणून ताणून मारतील ही लोक, लक्षात ठेव. मित्रांनो, याच महत्वाच्या विषयावर चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या महाराष्ट्रातल्या ज्वलंत आपल्या यूट्यूबच्या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संपर्कात राहिलात तर एकत्र राहाल, अन्यथा ही लोक आपल्याला भंगारात टाकतील हे विसरू नका. आणि याच मुंबईमध्ये कल्याणच्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये जी मारहाण झाली त्या प्रमुख विषयावर बोलायचंय. म्हणून जास्तीत जास्त मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये, आपल्या उभ्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. सबस्क्राईब करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. दीड दमडीचे लोक गुजरातवरून, राजस्थानवरून, कर्नाटक, आंध्र प्रदेश, बिहार, महाराष्ट्राच्या इतर राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात येऊन त्या ठिकाणी पोटं भरण्यासाठी राहतात. आता परत ह्यांना सडकून काढण्याची वेळ आलेली आहे. ह्यांचा माज एवढा वाढलाय, आमच्या मराठी कुटुंबांना, आमच्या मराठी माणसाला, महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना इथंच जर राहण्याची परवानगी ह्यांच्याकडून घ्यावा लागत असेल का? काय म्हणतो तो शुक्ला किंवा त्याची ती चेली चपाटी? शुक्ला आणि त्याचे चेले चपाटे म्हणतात की मराठी माणसं घाणेरडी आहेत, ते मांस मच्छी खातात किंवा नॉनव्हेज खातात, हे घाणेरड्या मानसिकतेची माणसं आहेत, यांना इथं राहण्याचा अधिकार नाही आणि मराठीत बोलायचं नाही, आमच्या सोबत हिंदीतच बोलायचं. हा माजुरडेपणा यांच्यात आला कुठून? भिकाऱ्यानो, आज तुम्ही भूमिका मांडली, उद्या तुम्ही मार खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. अशाच पद्धतीचं मला मराठी माणसांना सांगावं लागेल. ती लोक जर अंगावर येत असतील, लाठ्या काठ्या लोखंडी सळाईनं तुम्ही सुरुवातीला पाहिलं कशा पद्धतीनं अमानुष पद्धतीनं मारहाण करतायत. चांगल्या सोसायटीमध्ये राहून सुद्धा जर फ्लॅटमध्ये घरात घुसून महिलां किंवा इतर ज्येष्ठ नागरिकांसमवेत आणि त्यांना सुद्धा अमानुष पद्धतीनं हे गुजराती मारवाडी भैये लोक जर मारत असतील, काय राहिलं आपलं?
आपला नुसता छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र मानायचा का? फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र मानायचा का? पुरोगामी महाराष्ट्र मानायचा का? आणि गपगुमान घाबरून जगायचं का? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याच मुंबईत किरीट सोमय्या सारखा, तो कंबोज सारखा हे मुंबईमध्ये सोडलेले वळू महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला बट्टा लावण्याचं काम करतात. विसरू नका, साधी गोष्ट नाही. हेच असे चेले चपाटे आहेत, त्यांचीच ही पिलावळ आहे जे अमानुष पद्धतीने मारहाण करतायत. तुम्हाला आठवतंय का ज्यावेळेस सोमय्यांना सुद्धा एका स्के सेक्स स्कॅन्डल प्रकरणामध्ये किंवा अश्लील व्हिडिओच्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस ती चित्रफीत प्रसिद्ध झाली होती, काय म्हणणं होतं की मला मराठी महिलाच आवडतात. इतकी महाराष्ट्रातल्या महिलांची बदनामी होऊन सुद्धा आमची महाराष्ट्रातली जनता त्यांच्या पाठीशी राहते. आम्हाला लाज वाटायला पाहिजे. मी उदाहरण याच्यासाठी दिलं, हे आजचं नाही, आज नाही मारहाण केली, आज नाही मारहाण होत, पूर्वापारपासून चालत आलंय. तुम्हाला माहितीये का मुंबईमध्ये बिल्डर कोण आहेत? फार मोठा फार मोठा बिल्डर आता राज्याच्या मंत्रिपदावर सुद्धा आहे. सत्ताधाऱ्यांनी सगळे अमराठी लोक सगळ्या सत्तेत, प्रशासनात सगळीकडे आता त्यांना ते बसवायचेत. भविष्यात महाराष्ट्र हा मराठी माणसाचा राहील असं अजिबात वाटत नाही. आणि मुंबई तर मराठी माणसाची राहते की नाही याची शंका आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक तर मराठी माणसाला संपवलं जात आहे, नाहीतर दुसरं मराठी माणसाचं जगणं मुश्किल केलं जात आहे. सांगा मराठी बांधवांनो, आता करायचं काय? ह्यांची दादागिरी सहन करायची, ह्यांची प्रत्येक सोसायटीत हुकुमशाही सहन करायची, मराठी माणसाला काहीच किंमत नाही. मराठी माणसाची जर इतकी भयानक अवस्था असेल, लाज वाटते आम्हाला. आम्ही कुठल्या राज्यकर्त्यांना निवडून देतोय किंवा कुठल्या लोकप्रतिनिधींना निवडून देतोय जे आमचे नाहीत, जे आमच्याशी आमच्या भाषेत बोलू शकत नाहीत, जे आमच्याशी आम्ही जे राहणपान खानपान करतो हे ह्यांना मान्य नाही. अरे तुम्ही भिकाऱ्यांनो तिकडून इकडं आलाय, तुमचा काय संबंध इथल्या मराठी माणसाला महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना बोलायचा? पण आम्ही सगळे गुपगुमान सहन करतोय म्हणून ह्यांचा माज वाढलाय. लक्षात ठेवा, रात्र वैऱ्याचे दिवस वैऱ्याचा आहे, येणारा काळ सुद्धा वैऱ्यांचा आहे. मराठी माणूस मुंबईतून हद्दपार करण्यासाठी या सगळ्या परप्रांतीयांनी जी काही चंग बांधलाय, मराठी माणसाला ताणून ताणून घरात कोंडून मारलं जातंय, तरी आम्हाला लाज वाटत नाही. याचं आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही?
सरकारला तर विनंतीच आहे की ज्याने कुणी मारहाण केली आणि जो कुणी शुल शुक्ला नावाचा माणूस आहे, जो I S officer म्हणून सांगतो, लाल दिवा त्या ठिकाणी वापरतो, महाराष्ट्र शासनाची गाडी वापरतो, मुळात साधा जर तो अकाउंटंट असेल तो हा तोतया महाराष्ट्र शासनाचा सुद्धा गैरवापर कशा पद्धतीनं करतोय याची सुद्धा पोलखोल झाली पाहिजे आणि सगळ्या नराधमांवर कठोरातले कठोर गुन्हे दाखल झाले पाहिजे, अन्यथा मराठी माणूस शांत बसणार नाही. फक्त आम्ही बोलणार आहे, आम्ही करणार काहीच नाही, आम्ही काही करू शकत नाही, हे त्यांनी ओळखलेलं आहे, हेच फक्त लक्षात राहू द्या. बाकी अशा माजलेल्या जनावरांना वेळीच व्यसन घालणं गरजेचं आहे, अन्यथा मराठी माणूस हद्दपार होईल. बघा, काळजी घ्या, विचार करा, पटलं तर कमेंट करा, संपर्कात राहू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.